काल जी माझ्या सत माजी सत्ताधाऱ्यांनी इथे प्रेस घेतली आणि कणकवलीच्या मताधिक्याबद्दल सांगितलं, आणखी काय काय टीका केली, त्याबद्दल आमची भूमिका शिवसेना पक्षाची आम्ही या ठिकाणी मांडत आहोत. सर्व सर्वप्रथम सर्वांचं स्वागत करतो. खरं म्हणजे येत्या काळात तुम्ही बघितलं असेल की महाविकास आघाडीचे जवळजवळ एकतीस खासदार या महाराष्ट्र राज्यामध्ये आलेले आहेत आणि येत्या काळात चार महिन्याचं इलेक्शन आहेत आणि चार महिन्यानंतर महाविकास आघाडीची सत्ता येणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. आणि त्यानंतर कोणाची निष्ठा कुठे राहते, कारण काल जे नलावडे आणि धर बंडू हरणे सांगितलं आणि त्यांची सत्ता जिथे आहे तिथे निष्ठा असते आणि सत्ता बदलल्यावर जशी निष्ठा बदलते तशी त्यांची निष्ठा बदलते. त्यामुळे येत्या येणाऱ्या काळात कोणाची चार महिन्यातच कळेल की कोणाची निष्ठा कुठे राहते ती. संघर्षाच्या काळात वैभव नाईक असतील, विनायक राऊत साहेब असतील, ही आपली निष्ठा आपल्या पक्षाबरोबर ठेवून तिथे ठाम राहिलेले आहेत आणि त्यांनी संघर्ष गेल्या वैभव नाईकांचं तर किंवा विनायक राऊत असेल, गेली दहा पंधरा वर्ष ते ह्या विरोधात संघर्ष करत आहेत आणि संघर्षातूनच विजयाकडे वाटचाल त्यांची आहे. आणि येत्या काळात सुद्धा कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार म्हणून वैभव नाईकच या ठिकाणी असतील आणि महाविकास आघाडी सरकार महाराष्ट्र राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल. खरं म्हणजे काही लोक पैसा लावतायत, चॅलेंज चॅलेंज देण्याचा प्रयत्न करतायत, कारण खरी म्हणजे ओळख ह्यांची आत्तापर्यंत पुसली गेलेली आहे. सर्व जे राणे समर्थक कार्यकर्ते आहेत यांची ओळख पुसली गेलेली आहे. पैसे वाटणारे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख राहिलेली आहे आणि पैसे वाटल्याशिवाय कुठची म्हणजे समाजात त्यांची भूमिका जशी झालेली आहे की पैसे वाटल्याशिवाय कुठची निवडणूक यांना जिंकता येत नाही. पैसे वाटणारे हेच ही त्यांची ओळख राहिलेली आहे. खरं म्हणजे इथे त्यांना खरोखरच चॅलेंज द्यायचं असेल तर पैसे कुठेही वाटू नका, सामाजिक कार्यातनं सगळे समोर जाऊया आणि कुठचं तरी इलेक्शन लढवूया, मग कोण कोणाचं डिपॉझिट जप्त करतो हे बघण्याची वेळ तुमच्यावर येईल. कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांच्या घरात सुद्धा पैसे द्यावे लागतात, हे त्यांचं दुर्दैव आहे. असे व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, तुमच्या माध्यमातूनच असे व्हिडिओ व्हायरल झालेले होते आणि कोट्यावधी रुपये वाटून या ठिकाणी त्यांनी विजय मिळवलेला आहे. तरी पण आमच्या खासदार साहेबांना चार लाख मतं मिळाली आहेत आणि त्यांना चार लाख अठ्ठेचाळीस हजार काहीतरी समथिंगच्या दरम्यान मतं मिळालेली आहेत. म्हणजे सामाजिक कार्यातनं सुद्धा घडवून मतदान मिळू शकतं हे राऊत साहेबांनी दाखवलेलं आहे. राऊत साहेबांचा उद्यापासून या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा दौरा पण आहे आणि ते प्रत्येक तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांचे आभार आणि जनतेचे आभार मानण्यासाठी या ठिकाणी येत आहेत आणि असे अशा ठिकाणी ते असे कार्यकर्ते किंवा शिवसेनेचे पदाधिकारी काम करत आहेत या ह्याच्यातून. खरं म्हणजे दोन हजार चौदा सालात त्यांनी दाखवलेलं होतं की देव पण माझा पराभव करू शकत नाही अशी स्टेटमेंट केल्यानंतर दोन हजार चौदा सालात त्यांना नारायण राणेंचा पराभव झाला होता आणि त्यांनी जनतेवरच आग आगपाखड केली होती की ह्या जनतेनेच माझा पराभव केला. पण विनायक राऊत साहेब उद्या जे येणार आहेत ते जनतेचे आभार मानण्यासाठी येणार आहेत. हाच फरक आहे या दोघांमधला. आणि खरं म्हणजे ह्या ज्यांनी खूप ठिकाणी गद्दारी केलेली आहे, खरं म्हणजे कालच्या स्टेटमेंट खूप ठिकाणी गद्दारी केलेली आहे, खूप ठिकाणी आणि ह्या उपऱ्यांनी आम्हाला हे सजेशन किंवा आम्हाला काही देऊ नये असं आमचं म्हणणं आहे. खरं म्हणजे महाविकास आघाडीची सत्ता आल्यानंतर पालकमंत्री म्हणून वैभव नाईकच या ठिकाणी असतील असा ठाम विश्वास आम्हाला आहे. येत्या सं हा संघर्षाचा काळ आणि संघर्षाच्या काळात कसं लढावं हे वैभव नाईकांना सांगण्याची गरज नाही आहे. त्यांनी दोन हजार चौदा सालात सुद्धा संघर्षाच्या काळात लढाई लढले होते आणि जिंकली होती आणि येत्या काळात सुद्धा आम्ही दाखवून देऊ, येत्या काळात सुद्धा वैभव नाईक इथले आमदार असतील आणि येणारा काळ सुद्धा महाविकास आघाडीचा असेल आणि ते मंत्री म्हणून सुद्धा या जिल्ह्यात येतील आणि तेव्हा कोणाची निष्ठा कोणावर राहते हा खरा म्हणजे विषय आहे. काही लोकांना माहिती आहे तुम्हाला, काही माजी पालकमंत्री होते सामंत साहेब, त्यावेळी कोण कुठे भेटले होते आणि आपली निष्ठा कधी पणाला लावली होती हे त्यांना सगळ्यांनाच माहिती आहे. आणि शहरामध्ये एवढी कामं करून तुम्हाला मतं विकत घेण्याची वेळ येते, एकतर तुमच्या कामावरती तुमचा विश्वास नाही असा ह्याच्यातनं मेसेज जातोय. एवढी कामं केली तेवढी कामं केली म्हणताय, मग कशासाठी कोट्यवधी रुपये वाटायची परिस्थिती तुमच्यावर येते हा विचार करण्याची तुम्हाला गरज आहे.
रवींद्र फाटकांच्या वेळी त्यांना माहिती आहे की कोणी कोणाचा पराभव केल्यानंतर कोणाकोणाला भूमिगत व्हावं लागलं होतं, कोणाकोणाची बोटी बोटी बोट बोटी तुट बोटं तुटली होती.
कोणाकोणाच्या चड्ड्या काढल्या चड्ड्या काढल्या गेल्या होत्या.
त्यामुळे हे ह्यांचा अनुभव त्यांना भरपूर आहे. गद्दारी काही लोकांच्या रक्तात आहे, त्यामुळे ह्याचा अनुभव त्यांच्या कार्यकर्त्यांना जास्त आहे.
महाराष्ट्रामध्ये जेव्हा आघाडीचं सरकार येणार तेव्हा भविष्यामध्ये या जिल्ह्याचे पालकमंत्री वैभव नाईकच असणार आणि वैभव नाईक प्रचंड मताने निवडून येणार, हा संघटनेचा आमचा निर्धार आहे शिवसेनेचा. आणि बंडू हरणे आणि समीर नलावडेंनी सांगितलं की जो वैभव नाईकांना सल्ला दिला की तुमचे चार महिने राहिले आहेत, तुम्ही आता राजकारण एन्जॉय करा. दुर्दैव एवढ्याच एवढंच आहे की संपूर्ण जिल्ह्यामध्ये जर राजकारणातील एन्जॉयचं उदाहरण जर कोणाला दिलं जाऊ शकतं, ज्वलंत उदाहरण जर जाऊ शकतं, ते समीर नलावडे आणि बंडू हरणे यांच्या नावानेच राजकारणात जे एन्जॉय करतात त्याचे उदाहरण दिलं जाऊ शकतं. त्यामुळे त्यांनी आमदारसारख्या ज्या संघर्षातून लढाई लढाई केली आणि प- विजयी मिळवला त्या आमदाराच्या विरोधात असं बोलणं त्यांना शोभत नाही.